आज आपण देशाचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. आजही महाराष्ट्रात आणि भारतात त्यांना जनतेचा राजा, स्वराज्याचे संस्थापक म्हणून गौरवले जाते. त्यांची जीवनगाथा, नीती आणि शौर्य आजच्या पिढीसाठी प्रेरणास्त्रोत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासातील एक थोर, पराक्रमी व दूरदृष्टी असलेले योद्धा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले व आईचे नाव जिजाबाई होते. आई जिजाबाईंनी त्यांच्यावर धार्मिक, संस्कारी व देशभक्तीचे संस्कार केले. शिवाजी महाराजांनी बालपणापासूनच स्वराज्याची स्वप्ने पाहिली. त्यांनी अत्यंत धैर्याने, कुशल रणनीतीने व गनिमी काव्याच्या सहाय्याने अनेक किल्ले जिंकले. त्यांनी अफझल खानास प्रतापगडावर पराभूत करून आपले शौर्य सिद्ध केले. तसेच शाहिस्ता खान, औरंगजेब यांसारख्या बलाढ्य मुघल सरदारांना पराभूत केले. सोळाशे चौऱ्याहत्तर साली रायगडावर त्यांनी थाटामाटात राज्याभिषेक केला आणि ते छत्रपती झाले. त्यांनी एक सुशिक्षित, सुव्यवस्थित आणि जनतेच्या हिताचे राज्य निर्माण केले. त्यांच्या कारभारात न्याय, धर्मनिरपेक्षता व शिस्त होती. त्यांनी समुद्री संरक्षणासाठी नौदल उभारले आणि सिंधुदुर्गसारखा सागर किल्ला बांधला. शिवाजी महाराज हे फक्त योद्धा नव्हते, तर एक उत्तम प्रशासक, दूरदृष्टी असलेले नेता आणि जनतेचे रक्षण करणारे राजा होते. त्यांनी सर्व धर्मांतील प्रजेला समान वागणूक दिली. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर त्यांचे निधन झाले. पण आजही त्यांची आठवण महाराष्ट्राच्या प्रत्येक मनात सजीव आहे. त्यांचे विचार, पराक्रम व स्वराज्याची संकल्पना आजच्या तरुणांना प्रेरणा देतात. छत्रपती शिवाजी महाराज हे खरे अर्थाने राजा जनांचा होते. त्यांचे जीवन हे प्रत्येक भारतीयासाठी आदर्श आहे. त्यांच्या कार्याची आणि विचारांची शिकवण आपल्याला आजही प्रेरणा देते आणि नेहमीच देत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.